इस देश में रहना होगा, इस देश में रहना होगा, मुंह में बात कमर में लुंगी.
भारत माता की.
श्री रामचंद्र की मचा दिया हाहाकार, जागो जागो रे, जागो तो एक बार हिंदू जागो रे, जागो तो एक बार हिंदू जागो रे. जागी थी झांसी की रानी, जागी थी झांसी की रानी, लड़ गई पर हार न मानी, लड़ गई पर हार न मानी. जागी थी झांसी की रानी, जागी थी झांसी की रानी, लड़ गई पर हार न मानी, लड़ गई पर हार न मानी. चमक गई तलवार, जागो जागो रे, चमक गई तलवार, जागो जागो रे, चमक गई तलवार, जागो जागो रे, चमक गई तलवार, जागो जागो रे. जागो तो एक बार हिंदू जागो रे, जागो तो एक बार हिंदू जागो.
रे, जागो तो एक बार हिंदू जागो रे,
जागो तो एक बार हिंदू जागो रे,
जागे थे गुरु गोविंद प्यारे,
जागे थे गुरु गोविंद प्यारे,
जागे थे गुरु गोविंद प्यारे,
जागे थे गुरु गोविंद प्यारे.
चारों पुत्र देश पे वारे,
चारों पुत्र देश पे वारे,
चारों पुत्र धर्म को वारे,
चारों पुत्र धर्म को वारे.
दिया संसार जागो जागो रे,
जागिया संसार जागो जागो रे,
गया संसार जागो जागो रे,
गया संसार जागो जागो रे,
जागो तो एक बार हिंदू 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 जागो रे.
आर्य सनातन हिंदू धर्माचा छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय, शिवाजी, जय शिवाजी.
जय भवानी.
प्रति माननीय पोलीस निरीक्षक, मालवण पोलीस स्टेशन, मालवण, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग. निवेदक स निवेदक सकल हिंदू समाजातर्फे खाली नमूद हिंदू संघटन. विषय: अलीकडे समाज विघातक व राष्ट्रविघातक मुस्लिम व्यक्तींकडून हिंदू समाजाच्या भावना आहत करण्याच्या कुरापती सातत्याने चालू असल्याबाबत निवेदन. महाशय, आम्ही सर्व सकल हिंदू समाजाचे सदस्य आहोत. अलीकडे मालवण तालुक्यामध्ये मुस्लिम समाजातील काही समाजकंटक व जिहादी मानसिकतेच्या लोकांकडून सातत्याने हिंदू व्यक्तींना व त्यांच्या भावनांना लक्ष्य करण्याचे काम सुरू आहे. काल दिनांक तेवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी रात्रीच्या सुमारास भारत आणि पाकिस्तानची क्रिकेट मॅच सुरू होती. त्यावेळेस भारताच्या रोहित शर्माची विकेट पडल्यानंतर वायरी येथील मुस्लिम <clears throat> समाजातील काही समाजकंटकांनी आनंद व्यक्त केला. भारताच्या विरोधात आणि पाकिस्तान व अफगाणिस्तानच्या <coughs> बाजूने मोठ्या मोठमोठ्याने घोषणा दिल्या. त्या जाब विचारण्यास गेलेल्या हिंदू बांधवांवर शस्त्रास्त्राने हल्ला करण्याचा प्रयत्न केला. आम्ही सर्व भारतप्रेमी व्यक्ती आहोत. भारताच्या प्रती आमच्या अतिशय आदरयुक्त भावना आहेत. त्यास ठेच पोचवण्याचे कृत्य करण्याचा कोणालाही अधिकार नाही. पूर्वीसुद्धा मालवण शहर व आसपासच्या परिसरामध्ये अशा घड घटना घडलेल्या आहेत. अलीकडेच एका मुस्लिम फळ विक्रेत्याने हिंदू समाजाच्या सणाच्या दिवशी फळांवर तोंडातील गुटख्याचा फवारा करून ती फळे हिंदू व्यक्तींना देण्याचा प्रयत्न केला होता. त्याचप्रमाणे एका मुस्लिम युवतीने मालवणातील एका हिंदू व्यापाऱ्याचा लुटण्याचा प्रयत्न केला होता. दोन दिवसापूर्वी हडी येथील एका हिंदू मुली येथील एका हिंदू मुलीला फूस लावून पळवून नेण्याचा प्रयत्न एका मुस्लिम युवकाकडून झालेला आहे. अलीकडे लव जिहाद प्रकरणे मोठ्या प्रमाणामध्ये पुढे येऊ लागलेली आहेत. या प्रकरणातील त्या मुस्लिम तरुणांनी काही हिंदू मुलींचे व्हिडिओज आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवलेले आहेत अशी माहिती मिळते. आचरा येथील रामेश्वर देवस्थानच्या काही जमिनी मिळकती तर तेथील मुस्लिमांनी वक्फ बोर्डच्या कायद्याचा वापर करून बळकावण्याचा प्रयत्न चालू केलेला आहे. ही ही बातमी उघड झालेली आहे. मध्यंतरी पॅलेस्टाईनना सपोर्ट करणारा स्टिकर मोटरसायकलला लावून एक मुस्लिम युवक रत्नागिरीहून मालवण येथे आलेला होता. तो काही काळ येथील मुस्लिम तरुणांमध्ये वावरत होता. अलीकडेच बांगलादेशामधून अवैध रीतीने आलेले काही बांगलादेशी घुसखोर गोळवणसारख्या गावामध्ये येऊन राहिल्याने उघड येऊन राहिल्याचे उघड झाले आहे. भंगार गोळा करण्याच्या नावाखाली शेकडो मुस्लिम युवक अनिर्बंध अशा रीतीने गावोगावी हिंडत असतात. ते कोठून आले, कशा रीतीने आले, किती दिवस राहणार आहेत याची कोणतीही माहिती स्थानिकांना नसते. त्यांच्याकडे चौकशी केली असता मालवण पोलीस स्टेशनला त्यांनी आप आपल्या येथील वास्तव्याबाबत काही कळ कळवलेले नसते हेही स्पष्ट होते. या सर्व बाबींकडे दुर्लक्ष करता येणे शक्य नाही. देशविघातक कारवाया या अशा रीतीने छुप्या पद्धतीने सुरू असतात आणि नंतर एक दिवस मुंबई बॉम्बस्फोटसारखे मोठे कृत्य करून ते मोकळे होतात आणि त्यानंतर प्रशासनाला आणि पोलीस यंत्रणेला त्याची जाग येते. या संदर्भात यापूर्वी सकल हिंदू समाजातर्फे आपणास वारंवार तोंडी व लेखी स्वरूपात निवेदने देण्यात आली आहेत, परंतु आपणाकडून कोणतीही समाधानकारक कारवाई अद्यापपर्यंत झाल्याचे उघड झालेले नाही. मालवण परिसर हा समुद्र किनाऱ्याला जोडून असलेला परिसर आहे. मुंबईसारख्या महानगरामध्ये सुरक्षा अधिकारी व हे हेर यंत्रणा सजग असते, त्यामुळे येथे घातपाती कृत्य करणे काहीसे अडचणीचे असते. परंतु मालवणसारख्या परिसरामध्ये सुरक्षा व्यवस्था ही प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे रामभरोसे असते आणि त्यामुळेच समाज विघातक व राष्ट्रविघातक कृत्य करण्यासाठी मालवणसारखी छोटी शहरे ही सॉफ्ट टार्गेट असतात. म्हणून समाजकंटकांचे हे कावे आपण वेळीच ओळखले पाहिजे आणि त्याची काही मोडल्स मॉडेल्स तयार होत असतील तर ती वेळीच उद्ध्वस्त केली पाहिजेत. म्हणून सकल हिंदू समाजातर्फे आपणास पुन्हा एकदा हे निवेदन देण्यात येत आहे की आपण अतिशय गांभीर्याने या विषयाकडे पाहावे. या शहरामध्ये व गावोगावच्या मुस्लिम मोहल्ल्यांमध्ये कोण कोण व्यक्ती येतात, कशासाठी येतात, किती काळ राहतात, या सर्वांवर घारीच्या नजरेने लक्ष ठेवावे. त्यासाठी आपणास सर्वतोपरी सहकार्य करण्यास आम्ही माहिती पुरवण्यास सकल हिंदू समाज तयार आहे. यापेक्षा अपेक्षा एवढीच आहे की दिलेल्या माहितीवरून आपण तातडीने व परिणामकारक अशी कारवाई करावी, अन्यथा एक दिवस मोठ्या प्रमाणात मालवण येथील हिंदू समाजाला आपला रोष प्रकट करण्याची आणि सरकारचे डोळे उघडण्यासाठी रस्त्यावर उतरावे लागेल. कळावे सकल हिंदू समाज.